वंचित बहुजन आघाडी पूर्णा शाखेच्या वतीने ईव्हीएम हटाव देश बचाव आंदोलन श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशान्वये करण्यात आले. जिल्हाध्यक्ष सुनील मगरे, युवा जिल्हाध्यक्ष तुषार गायकवाड यांच्या पुढाकारातून डॉक्टर आंबेडकर चौक येथे स्वाक्षरी मोहीम राबविण्यात आली. यावेळी रिपाईचे ज्येष्ठ नेते प्रकाशदादा कांबळे, उत्तमभैया खंदारे, दादाराव पंडित, देवराव दादा खंदारे, तालुकाध्यक्ष रेनगडे, आयुब कुरेशी, शामराव जोगदंड, पत्रकार मुजीब कुरेशी, अमृत कराळे, राज नारायणकर, पत्रकार विजय बगाटे, विजय जोंधळे, भालेराव, सिद्धांत गायकवाड, बंटी रणवीर, बाळू गायकवाड, प्रीतम रणवीर, कॉम्रेड अशोक कांबळे, राहुल कचरे, राहुल भगत, कैलास खारे, पवन गायकवाड, अजय काळे, सरपंच आनंद रणवीर, प्रीतम नितीन.
आज आपल्याकडं ईव्हीएम विरोधी आंदोलन सुरू झालेलं आहे, काय आपली भूमिका आहे?
आज अ, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशानुसार पूर्णा शहरातील वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी, विशेषतः तुषार गायकवाड यांच्या पुढाकाराने आज पूर्ण शहरामध्ये ई एम विरोधी सह्यांची मोहीम या ठिकाणी राबवली जात आहे. आणि मी जेव्हा आलो तोपर्यंत मला असं वाटतं हजारो सह्या या ठिकाणी गोळा झाल्या आणि हजारो लोकांनी आपल्या व्ही व्ही एम बद्दलच्या ज्या भावना आहेत ते या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. ई व्ही एम हटलीच पाहिजे अशा प्रकारची भूमिका समस्त नागरिकांची आहे. त्यामुळे हा जो अहवाल आहे बाळासाहेबांपर्यंत जाईल आणि पुढील कार्यवाही होईल अशा प्रकारची मी अपेक्षा करतो. देशामध्ये पूर्ववत जेव्हा बॅलेट पेपरवर निवडणुका व्हायच्या तशाच प्रकारची निवडणूक या देशामध्ये व्हावी ही त्या पाठीमागची भूमिका आहे.
पूर्णा शहरातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्वाक्षरी मोहीम ही राबवण्यात येत आहे. कारण बाळासाहेब आंबेडकरांनी याच्या अगोदरच सांगितलं होतं की ईव्हीएमच्या विरोधात बाळासाहेब आंबेडकर खंबीरपणे अगोदरपासून आहेत, पण त्यांना इथले काही राजकीय पुढारी यांची साथ मिळत नाही. म्हणून सर्व ना महाराष्ट्रातल्या भारतातल्या नागरिकांच्या वतीनं एक स्वाक्षरी मोहीमच्या माध्यमातून त्या ईव्हीएमला आपल्याला या ठिकाणी विरोध दर्शवायचा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये बॅलेट पेपरवर हे मतदान व्हावेत ह्या दृष्टीनं ही मोहीम या पूर्णा शहरामध्ये राबवली आहे. मी वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना जिल्हाध्यक्ष सुनील मगरे तसेच युवा जिल्हाध्यक्ष तुषारजी गायकवाड व त्यांची सर्व टीम यांना मी धन्यवाद देतो. आणि ह्या मोहीमसाठी आपल्या वार्डा वार्डामध्ये जाऊन आपल्या कार्यकर्त्यांच्या सहकार्याने डोर टू डोर जाऊन सर्वांच्या स्वाक्षऱ्या घ्याव्यात ही त्यांना मी विनंती करतो. आणि ह्या ईव्हीएमच्या विरोधामध्ये यानंतर सोळा तारखेच्या नंतर आपल्याला अहवाल सोळा तारखेपर्यंत बाळासाहेबांपर्यंत पोहोचायचा आहे. त्यानंतर पूर्णा शहरामध्ये एक सर्वपक्षीय सर्व सामाजिक संघटना या संघटनेच्या वतीने एक भव्य असा मोर्चाचं आंदोलन या ठिकाणी आपण करणार आहोत. या मोर्चाच्या माध्यमातून आपल्याला दाखवून द्यायचं आहे की ईव्हीएमच्या विरोधात भारतातील किती लोक आहेत, म्हणून आपण सर्वांनी या मोहीममध्ये सामील व्हावं हीच या ठिकाणी विनंती करतो. आणि ईव्हीएमच्या विरोधात सर्वांनी स्वाक्षऱ्या कराव्यात ही सर्वांना मी या ठिकाणी विनंती करतो.
या राज्यामध्ये या मनुवादी सरकारनं बीजेपीनं झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ईव्हीएम मशीनी हॅक करून जे रिझल्ट या महाराष्ट्राला अपेक्षित नव्हता ते रिझल्ट दाखवलेला आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाने या महाराष्ट्रामध्ये ईव्हीएम हटाव देश बचाव ही भूमिका घेऊन बाळासाहेब आंबेडकर पुढे निघालेले आहे. बाळासाहेबांना दोन हजार चार मध्ये ईव्हीएमच्या विरोधामध्ये भूमिका घेतली होती, परंतु इथल्या प्रस्थापितांनी ते त्या भूमिकेला कुठेही होऊ दिला नाही. म्हणून या दोन हजार चोवीसची विधानसभेचा रिझल्ट आज काँग्रेसनं आणि महाविकास आघाडीनं भोगलेला आहे. म्हणून बाळासाहेब आंबेडकरांनी या देशामधल्या मत मतदारांचा मतदान योग्य व्यक्तीला गेलं पाहिजे. कारण या विधानसभेमध्ये आपण पाहिलं काही गावामध्ये एकवीसशे मतदान आहे, त्या गावामध्ये पाचशे साडेपाचशे मतदान एक्स्ट्रा झालेलं आहे. काही गावामध्ये सहाशे मतदान आहे तर दोनशे तीनशे मतदान एक्स्ट्रा झालेलं आहे. या मनुवादी सरकारनं या मशीनी हॅक करून या जनतेची दिशाभूल केली आणि या ठिकाणी मनूचं राज्य आणण्याचा संकल्प त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. या चॅनलच्या माध्यमातून या राज्यातल्या पूर्णा शहरातल्या परभणी जिल्ह्यातल्या सर्व जनतेला आव्हान करतो की या वंचित बहुजन आघाडीच्या ईव्हीएम हटाव देश बचाव या स्वाक्षरी मोहीममध्ये आपण सर्वांनी सहभागी झालं पाहिजे. या जिल्ह्यामध्ये नऊ तालुक्यामध्ये आमचे वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी डोर टू डोर फिरत आहेत. आपल्या सर्वांना या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो की या स्वाक्षरी मोहीममध्ये आपण सहभागी झालं पाहिजे आणि या ईव्हीएमला या देशातून हद्दपार केलं पाहिजे आणि या देशामध्ये चांगलं सरकार आपण या ठिकाणी आणलं पाहिजे अशी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो. सर्वांनी या स्वाक्षरी मोहीममध्ये आलं पाहिजे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या आंदोलनाला बळकटीकरण दिलं पाहिजे एवढीच अपेक्षा या ठिकाणी बाळगतो.
संबंध महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण भारतामध्ये ईव्हीएमच्या विरोधात श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे लढत आहेत.
ज्यावेळेस कॉम्प्युटर हॅक केलं जाऊ शकतं, तुमचा मोबाईल हॅक केला जाऊ शकतो, तुमचं बँक खाते हॅक केलं जाऊ शकतंय, तर ईव्हीएम हे एक इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आहे. ईव्हीएम का हॅक केलं जाऊ शकत नाही? ईव्हीएम हॅक केलं जाऊ शकतं हे आम्हाला संशयच नाही. तर आम्हाला खात्री पटलेली आहे की ईव्हीएम हॅक केलं जाऊ शकतं आणि ईव्हीएम हॅक करून भाजप केंद्रामध्ये तीन वेळेस सत्तेमध्ये आलेला आहे आणि महाराष्ट्रात सातत्यानं भाजप ईव्हीएम हॅक करून मताची चोरी करून सत्तेमध्ये बसत आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली आज संबंध महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीकडून व परभणी जिल्ह्यामध्ये पूर्ण शहरामध्ये आज आम्ही एक मोहीम राबवली, स्वाक्षरी मोहीम. त्या स्वाक्षरी मोहिमेला सकाळपासून प्रचंड प्रतिसाद भेटत आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व कार्यकर्त्यांना, समाज बांधवांना, हितचिंतकांना अशी विनंती करतो की जे ज्या ज्या आपण गावात असाल त्या त्या गावात ही मोहीम राबवून आपण ईव्हीएम विरोधी.
आणि कुठलंही जनमत नसताना हिंदुत्ववादी नावा नावाच्या खाली एक सरकार स्थापन होतं, ही एक आत्मचिंतन करणारी गोष्ट महाराष्ट्रातल्या सर्व मतदारांना वाटते. आणि त्याही अगोदर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या इंडिया आघाडीच्या जाहीर सभेमध्ये, ज्या सभेला इंडिया आघाडीचे देशातले सगळे घटक पक्षाचे नेते उपस्थित होते, शिवाजी पार्कला राहुल गांधी आणि तत्सम सगळे नेते उपस्थित असताना श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी लोकसभा होण्याच्या अगोदर इंडिया आघाडीच्या वतीनं ईव्हीएमच्या विरोधामध्ये निवडणूक आयोग आणि दिल्लीला संसद भवनाला तुम्ही घेराव का कधी घालणार आहात हा प्रश्न त्या सभेमध्ये त्यांनी उपस्थित करून या आंदोलनाची खऱ्या अर्थानं सुरुवात केली होती. परंतु त्यावेळेस ती दखल कुणीही घेतली नाही, इंडिया आघाडीने घेतली नाही आणि कुठल्याही पक्षाने घेतली नाही. त्याचे दुष्परिणाम या कालच्या विधानसभेमध्ये आता जेव्हा दिसू लागलेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मताचा अधिकार आम्हाला सर्वसामान्य जनतेला दिला होता तो मताचा अधिकार पद्धतशीरपणे संपवण्याचं कटकारस्थान इथल्या हिंदुत्ववादी संघटनेने, राजकीय संघटनेने केल्यामुळे हा महाराष्ट्रातला जनमताच्या विरोधातला निकाल आज बघ आपण सगळेजण बघत आहोत. आणि याला कुठं जर थांबवायचं असेल तर सर्वांनी या ईव्हीएम हटाव देश बचाव या आंदोलनामध्ये आपण सगळ्यांनी तन मन धनाने सहभागी झालं पाहिजे ही भावना आहे.